संसारा आलिया संसारा उठावे गोकरा आलिया संसारा
आलिया संसारा आलिया संसारा उठावे आलिया संसारा
आलिया संसारा आलिया संसारा उठावे गोकरा आलिया संसारा उठावे गोकरा.
शरण जाऊ पांडुरंगा, शरण जाऊ पांडुरंगा, देह हे काळाचे, देह हे काळाचे, घर गोविरा, देह हे काळाचे.
शरण जाऊ पांडुरंगा पांडुरंगा शरण जाऊ पांडुरंगा, देह हे काळाचे, देह हे जन कुबेराचे हा देह हे काळाचे हा.
येथे मनुष्याचे काय आहे? आ येथे मनुष्य काय आहे? येथे मनुष्याचे काय आहे? येथे मनुष्याचे काय आहे? देह हे काळा देह हे काळा घन गोविरा देह हे काळा.
तेथे मनुष्याचे काय आहे?
वा वा.
काय आहे तेथे? मनुष्याचे.
तेथे नि सा नि सा ग ग नि रे सा स रे ग ग ग प ध ध नि ध ग प ध ग प ध नि ध नि सा. हा ना रे ना हा तेथे मनुष्याचे काय तेथे मनुष्याचे तेथे मनुष्याचे मनुष्याचे तेथे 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 मनुष्याचे काय आहे.
तेथे मनुष्याचे काय आहे? तेथे मनुष्याचे काय आहे? देह
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल. बोला पुंडलिक वरदा हरी श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर
महाराज
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पार्वती हर हर महादेव गजानन महाराज की जय.
विठ्ठल
आलिया संसारा उठा वेग करा, आलिया संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. देता देव पिता नेता नेव पिता, देता देव पिता नेता नेव पिता, येथे याची सत्ता काय आहे. निमित्ताचा धनी केला असे प्राणी, माझे माझे म्हणून वाया गेला. तुका म्हणे कारे नाशिवंतासाठी, तुका म्हणे कारे नाशिवंतासाठी, देवा सभे तुटी पाडी दोसे. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. बोला पुंडलिक वरदा ज्ञानदेव भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
विठ्ठला. प्रथमतः ज्या भगवंतामध्ये कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती आहे अशा भगवंताला वंदन करताना नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझा
पांडुरंगा करो प्रथम
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा
दुसरे चरण संताजी, दुसरे चरण संताजी,
संत कृपादाने कथेचा विस्तारो, संत कृपादाने कथेचा विस्तारो, संत कृपादाने कथेचा विस्तारो.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू आभारी सद्गुरुदास तुका. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, ते जीवन श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. काय माझी वाणी काय माझी वाणी मानेल संताची वंदव चित्ताची अपुर्या मस्तक ही पाया
यावरी
हे पायावरे, मस्तक हे पायावरे, मस्तक हे पायावरे.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांचा, या वारकरी संतांचा,
वारकरी संताच्या या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या या वारकरी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. नमो जन्मभूमी जिथे जन्मलो मी, नमो कर्मभूमी जिथे वाढलो मी, नमो राष्ट्रभूमी जिच्या सर्व कामी, जिजो देह माझा प्रभू प्रार्थितो.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांबुज तेजस्फूर्तिं प्रदेशं वेदेंद्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञान.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अद्यत्रय जननी देवाची. शरण शरण जे हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाजी सुभदा. किंवा तुम्ही विश्वनाथ तुम्ही विश्वनाथ दिनरंगम्यानाथ, कृपा कराल ते थोडी पाया पडितो दराडी. प्रथम नमन गुरु गणनायका उमाशंकराची असता, चरणावरी ठेवून माता साष्टांगाचा दंडवत. दुसरे वंदु शारदा जी चतुराननाची आत्मजा, वाघ सिद्धी पाविजे सहजा तिच्या चरणोजा दंडवत. आता वंदु देव ब्राह्मण त्यांचे निपुण्य पावन, प्रसन्न होती श्रोते जन तया माझे दंडवत. आता वंदु साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान, विठ्ठल नाम उच्चारिती तया माझे दंड. बोले बोबडिया बोला अज्ञानी म्हणून या फुल्या बाळा, चालवी सकळा नामा म्हणे. विठ्ठल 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 करा शरण जाऊ दारा पांडुरंगा, देह हे काळाची धन कुबेराची, येथे मनुष्याचे काय आहे. प्राप्त प्रसंगी देवसंतांच्या दरबारामध्ये भक्तिमती माता तसे संत सज्जन यांच्या कीर्तनरूपी सेवेसाठी जो अभंग निवडला, वैराग्याचे महामेरू जगद्गुरु श्रीमंत तुकोबाराय यांचा सहा चरणाचा कानपाठ असलेला, सर्वांचा पाठ आहे असं नाही, पण सुंदर जीवनामध्ये आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, भक्ती माहिती देणारा, भक्ती केल्याशिवाय या देहाचा तरुणोपाय नाही असा माहिती सांगणारा अभंग आपल्या सर्वांच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल विठ्ठल.
जगद्गुरु संत तुकोबाराय या अभंगामध्ये प्रतिपादन करतात, आलिया संसारा उठा वेग करा शरण जा उदारा पांडुरंगा. तो पांडुरंग उदार आहे, कृपाळू आहे, तुम्ही त्याला शरण गेलं पाहिजे. या देहाचा ते कर्तव्य आहे. तुम्ही या भूतलावरती मनुष्य म्हणून जर जन्माला आले आहात मग काय करा, आलिया संसारा उठा वेग करा, ताबडतोब आणि वेळेची लवलाही करता ताबडतोब तुम्ही त्या भगवंताला शरण गेलं पाहिजे. का? कारण हा जो देह आहे आपण उसना आणलेला आहे. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. आपण जर एखाद्याची उसनी वस्तू आणली तर आपलं काम साधून घेतलं पाहिजे आणि ताबडतोब त्याची वस्तू.
पुंडलिक
प्रथमतः ज्या भगवंतामध्ये कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती आहे अशा भगवंताला स्मरण करताना आपण ज्या भगवंताचं नामस्मरण केलं त्या भगवंताला आपण शरण गेलं पाहिजे. आज आपण किन निमित्ताने एकत्र आलेलो आहोत, कारण वक्त्याच्या नियमाप्रमाणे त्याचा परिहार तो असा, आपण गोद्री नगरीमध्ये आज आपण सर्वजण एकत्रित जमलेलो आहोत. आपल्याला सांगण्याची गरज नाही, परंतु काहीतरी वक्त्याच्या नियमाप्रमाणे महाराज म्हणतात पुण्य पावन गोद्रीमध्ये नगरीमध्ये चालू असलेला भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह सोहळा निमित्त जरी गोकुळ अष्टमीचा असेल, चंदन सेस महाराज सेवा मंडळाच्या वतीने या मंदिराचे जे काही आयोजक, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, ट्रस्टी, गावकरी मंडळी, तसेच बाहेरगावून आलेली गुणीजन मंडळी आणि सर्वांच्या सहकार्याने तसेच आमचे गुरुवर्य बंधुराज असणारे श्याम महाराज यांच्या उत्कृष्ट मार्गदर्शनात चालू असलेला आपला हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह सोहळा. विशेष म्हणजे या सोहळ्यामध्ये महाराजांच्याच मुखारविंदातून आपण या ठिकाणी सुंदर अशी भागवत कथा तुम्ही या ठिकाणी श्रवण करत आहात. जीवन जगत असताना आपण सर्वच जण जगत आहोत, परंतु जगत असताना मरावं कसं, कारण या ठिकाणाहून आपल्याला जावं लागणार आहे याचा माहिती देणारा ग्रंथ म्हणजे श्रीमद भागवत आहे. कारण आपण या ठिकाणी खाली हात आलो आहे आणि खाली हातच जाणार आहोत, परंतु जाताना आपण सोबत काय घेऊन गेलं पाहिजे असं योग्य असं मार्गदर्शन त्या ग्रंथामध्ये आहे. तो ग्रंथ आपण या ठिकाणी श्रवण करत आहात. महाराष्ट्रींच्या मुखातून आपण या ठिकाणी तो ग्रंथही श्रवण करत आहात. दुग्ध शर्करा योग म्हणजे या ठिकाणी श्रीमद भगवद्गीता म्हणजेच ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं सुद्धा पारायण या ठिकाणी चालू आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे असामान्य अद्वितीय असा ग्रंथ आहे. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. सुंदर असा ग्रंथ आहे आणि ग्रंथकार काही पाहायचं कामच नाही. आमचे बाबा सुधाकर बाबांच्या मुखारविंदातून, कारण बाबांचा या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यापासून तेव्हापासूनचा आमचा परिचय. जसं एखाद्या लहान मुलाला बालकाचे साठी पण ते हाती धरली पाठी, तसं महाराजांच्याच हाताला हात धरून आम्ही लहानचे मोठे झालेलो आहोत. अशा बाबांच्या मुखारविंदातून या ठिकाणी, कारण ग्रंथही सामान्य नाही. जसं ज्ञानेश्वरी ग्रंथ कसा आहे माहिती का? ज्ञान होय मुढा अति मूर्ख त्या दगडा. अहो मूर्ख माणूस जरी असेल त्याने ज्ञानेश्वरी ग्रंथ श्रवण जर केला किंवा पठण केला तरी त्याला ज्ञान प्राप्त करून देणारा असा ग्रंथ आहे. महाराज म्हणतात माऊलींची ती ओजस्वी अशी वाणी आहे. महाराज म्हणतात लोपले ज्ञान जगी हित नेनंती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. तुमच्या आमच्यासाठी अवतार घेऊन जे ज्ञान लोपलेलं होतं, संस्कृत भाषा जगासी कळेना म्हणून नारायणा करुणा केली, ते ज्ञान आपल्याला सांगण्यासाठी माऊलींनी परत अवतार घेतला आणि तुमच्या आमच्यासाठी हे ज्ञान खुलं करून दिलं की जे ज्ञान तुम्हाला एक गुरु एक शिष्य परंपरा होती, परंतु ते लोपलेलं ज्ञान तुमच्या आमच्यासाठी खुलं करून दिलं. किती जणांच्या घरी ज्ञानेश्वरी सांगा बरं एकदा. आज पारायणाला किती जण बसले ते तर सांगा बरं, जाऊ द्या. तुमच्यापैकी पारा ज्ञानेश्वरी पारायणाला किती जण बसले? लाईट एवढे लावले की मला पुढं काही दिसून नाही राहिले. ते वयमानानुसार डोळे बी खराब होतात म्हणा. विठाल विठाल विठाल. मी असा अर्थ धरू का जे बसले पारायणाला ते घरी येत आणि जे बसले नाही ते आले कीर्तनाला? कारण कोणीच हात वर करायला तयार नाही. मला काही तुमच्याकडून काही लाडक्या बहिणीचे पैसे घ्यायचे नाही, ते तुमचे तुम्हालाच राहू द्या. हप्ता पडला काल परवा, वाटलं तर द्या वर्गणी मंदिराला, मला काही देऊ नका. विठाल विठाल विठाल. बरं जाऊ द्या. घरी कोणाच्या टीव्ही नाही ते सांगा बरं. टीव्ही कोणाच्या घरी नाही असे कोणी हातवर करा बरं. आहे का आपल्या गावात एखादा? पण ज्ञानेश्वरी पारायणाला बसले तर हात वर करायचं जीवार, टीव्ही तर सगळ्याच्या घरी आहे, पण ज्ञानेश्वरी ठेवायचं जीवार, टीव्ही पासून काही फायदा नाही. पण ज्ञानेश्वरी असा ग्रंथ आहे, रोज जर तुम्ही त्याचा नुसता हात लावून दर्शन जरी घेतलं तरी तो पुण्य प्राप्त करून देणारा असा ग्रंथ आहे. रोज नित्य नियमाने देवपूजा झाल्यानंतर नुसतं ज्ञानेश्वरीचा ग्रंथ असा हातात धरायचा किंवा हात लावून दर्शन करायचं तरी आपल्याला, कारण गीता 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 वाचे जे म्हणती नाही पुनरावृत्ती तया नरा. महाराज म्हणतात भाव धरून या वाचे
भावधरणीया वाचे ज्ञानेश्वर, भावधरणीया वाचे ज्ञानेश्वरी, भावधरणीया वाचे ज्ञानेश्वरी, भावधरणीया वाचे
भाव धरोनिया वाटे ज्ञानेश्वरी, कृपा करे हरी दयावरी, कृपा करे हरी स्वमुखे आपण सांगितो श्री विष्णू गीता हा प्रश्न अर्जुनेसी. निमित्त अर्जुनाचं होतं, पण तुमच्या आमच्यासाठी महाराजांनी अर्जुनाला ज्याप्रमाणे गीता सांगितली तसं या ठिकाणी माऊलींनी सुद्धा महाराज म्हणतात आपल्याला जे लोपलेलं ज्ञान प्राप्त करून देण्यासाठी निमित्त कोणतंही असू द्या, प्राकृत भाषेला कळत नसेल ते समजा, काही समजा, परंतु आपल्याला काय केलं माहिती का, उत्कृष्ट आणि योग्य असा आपल्याला ग्रंथ निर्माण करून दिला. तो ग्रंथ असा आहे, तुम्ही बघा अनेक ग्रंथ आपल्याला लायब्ररीमध्ये भेटतील, अनेक प्रकारचे ग्रंथ आहेत. तुम्ही जर एखाद्या ठिकाणी गेले तर पाहायला भेटतात आपल्याला, परंतु ते ग्रंथ कसे आहेत माहिती आहे का, त्याचे लेखक आहेत, लिहिणारे आहेत, परंतु ज्ञानेश्वरी असा ग्रंथ आहे सांगणारा वेगळा आणि लिहिणारा वेगळा. स्वतः लिहिला नसून लिहून घेतला, करून घेतला. संत काय करतात, आपल्याकडून करून घेत असतात. जसं भगवंताने काय केलं, अर्जुनाच्या हाताने युद्ध करून घेतलं. भगवंतानं जर नुसतं म्हटलं असतं मर म्हटलं असतं तर सगळे पांडव कौरव मरून गेले असते. आणि म्हणे कौरव त्याला काय सांगाय, करतो मग करतो मान्यता करतो शक्ती ज्या भगवंताकडे आहे त्याला काय ते मारणं अवघड होते का? परंतु तसंच काम आहे. तरी ज्ञानेश्वरी आपल्याला ते शिकवते. आपण नित्यनेमाने जर श्रवण केलं तर आपल्याला त्यातून ज्ञान प्राप्त होतं, जीवन जगायचं कसं. महाराज म्हणतात पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपल्या हाती निघाला भक्तिपंथी जगा देतो. साधू संत काय करतात, जी पुरुषार्थ नावाची जी काही सिद्धी आहे, पुरुषार्थ म्हणजे काय, आणि आपण शाळेमध्ये शिकलो तेवढंही आपल्या ध्यानात नाही का? धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ आहे. धर्म, मग तुम्ही म्हणता धर्म धर्म, आता एवढी धर्माची बारीक व्याख्या सांगायला एवढा वेळही नाही आणि तेवढा सांगण्याची आता गरजही राहिली नाही. त्यातला सरळ सरळ धर्म म्हणजे काय ते सांगतो तुम्हाला. एक वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती येर अनुष्ठिती सामान्य सकळ. खरा धर्म कशाला म्हणायचा? खरा तो एकची धर्म जगाला प्रेम आरपार. दुसरा कोणता जास्त बारकीच्या भानगडीत आपण पडू शकत नाही. मग सरळ सोपा धर्म आहे. वडील जे जे करती, वडील म्हणजे मोठ्यांनी जे केलं ते लहाने करत असतात. एकाच्या शेतामध्ये एक पोरगा पेरू चोरताना पकडला. त्या ज्या काही त्या शेतात माळी असेल कोणी असेल त्याने त्याला धरलं, राखणे असेल, त्याला म्हणे करे चालतो या बापाकडे घेऊन जातो म्हणे तुला. ते म्हणे माझ्या बापाकडे नेता, मा बाप तर तो पलीकडच्या पेरूच्या झाडावर आहे. म्हणजे वडील जे ते काही मोठे माणसं जे करत असतात ते लहान मुलं शिकत असतात. आपण म्हणतो तरुण पिढी बिघडली, तरुण पिढी बिघडली, बरोबर बिघडली. विठाला विठाला विठाला.
बोला पुंडलिक वरदा ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, संत तुकाराम महाराज, पार्वती पते हर हर महादेव, सद्गुरु गजानन महाराज की जय.
येईल येईल पाच मिनिटात.
काय
ऐकू येत आहे.
चालतं चालतं, बोल नका म्हणा बाहेरचे.
बोल द्या, बोल द्या. काय चालू होतं आपलं? तुम्ही नाही बोलले तर मला तरी कसं समजन? कसं आहे, लाईनीचा फायदा घेतला पाहिजे. ज्याला घरी जायचं आणि घरी जायचं, जे उशीर आले ते पुढे येऊन बसायचं. लाईनीचे बरेच फायदे असतात. तरुण पिढी बिघडली, तरुण पिढी बिघडली, पण का बिघडली याच्याकडे आपलं लक्षच नाही. आपण जे करतो तेच लहान मुलं आचरण करत असतात. आपण मोबाईल पाहतो. एका ट्रेनमधल्या प्रवासामध्ये एक कुटुंब होतं, त्यांच्या सगळ्यांच्या जवळ पुस्तकं होते. मुलगा, मुलगी, आई.